आणि मला अटक करायला फडणवीस साहेब हिंमत लागते, हिंमत. जत्रातून आणलेला पाच रुपयाचा तो बेल्ट घालतो, इन करतो, चेडीवर करून आज उघड कशाला शिकवतो रे मला डबडे? मर्यादा तोडली की माझा मराठा समाज सुद्धा करेक्ट कार्यक्रम करत असतो. आम्ही दहाच्या नंतर बोललो, आम्हाला बंधन घातलं. आता दहाच्या नंतर बाकीच्यांना सुद्धा बंधन घाला, नाही तर गाठ माया संग. मराठ्यांना अजिबात जास्त तसे नियम पाहिजे. आता आता काय नाही, जे जे सहा महिन्यात बोलले त्यातला एकही नेता मी सोडला नाही. मग तो मराठ्याचा असू नये तो कोणाचा असो, आडवा आला की त्याला वाजवलं. तुम्ही कोण तुम्हाला नाही माहित मी माझ्या जातीच्या विरोधात बोलत असाल तर मी कोणाला समजत नाही. तुम्ही कोणत्या जेलला टाकणार, मी जेलला जायला नाही बॅग. जेलाच्या धमक्या कोणाला द्यायला लागले तुम्ही? आणि मला अटक करायला फडणवीस साहेब हिंमत लागते, हिंमत. जत्रातून आणलेला पाच रुपयाचा तो बेल्ट घालतो, इन करतो, चेडीवर करून आज उघड कशाला शिकवतो रे मला डबडे? तू ये आता मला भेट मग सांगतो तुला. व्यासपीठावर बसल्या बसल्या झोपत आहे, आंतरवाले येतं तिथं टुकली घेत आणि मला सांगतो लाड केले. काय लाड केले तो? मुख्यमंत्र्यांच्या विश्वासावर मराठ्यांनी सहा महिने वेळ दिला, थोडा तिडका नाही. तेही मराठ्यांच्या मनातून उतरले. तुम्ही कोणत्या पक्षात गेला तर कोणता पक्ष फोडून गेला त्याच्याशी मराठ्यांना काय देणं घेणं नव्हतं. प्रत्येक मराठ्यांना वाटायचं शिंदे साहेब आरक्षण देऊ शकते. मीही म्हणायचो देतील तर शिंदे साहेब, तेही फडणवीसांच्या बाजूला झाले आणि म्हणतात लिमिट तोडल्यावर मी करेक्ट कार्यक्रम करीत असतो. माझा तुम्ही ह्याच आयुष्यात चुका करायला लागलात. मग मग मीही सांगून टाकलं, मर्यादा तोडली की माझा मराठा समाज सुद्धा करेक्ट कार्यक्रम करत असतो. तुम्ही आरक्षण द्या, तिकडे निवडून येण्यात उलटे पाटे पडा, आम्हाला काय देणं घेणं नाही. पण तुम्ही नाही दिलं ना, आडव्यात घुसायचं काम केलं तर गाठ मराठा सगळे तुम्हाला सुट्टी नाही. आरक्षण ओबीसीतून घेतल्याशिवाय सुट्टी नाही, कोणी पण आडवा येऊ दे. तुम्हालाही सांगतो, तुम्हाला खरं सांगतो, मला मर्यादा पाळावी लागणार.
मनोज जरांगे पाटील यांच्या विविध ठिकाणी संवाद बैठका पार पडत आहेत, पण मात्र या संवाद बैठकाला समाज बांधव मोठ्या प्रमाणात उपस्थित राहत आहे, मोठी गर्दी त्या ठिकाणी जमत आहे, म्हणून या संवाद बैठकांचं रूपांतर सभेमध्ये होत असल्याचं सुद्धा दिसतंय. कारण की मनोज जरांगे पाटील यांना ऐकण्यासाठी बघण्यासाठी मोठ्या प्रमाणात समाज बांधव त्या ठिकाणी उपस्थित होत आहे, म्हणून या ज्या बैठका आहेत त्या व्यापक स्वरूपाच्या होत आहेत आणि याच बैठका दरम्यान सभा दरम्यान मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात अनेक ठिकाणी गुन्हे सुद्धा दाखल होताना आपल्याला दिसत आहेत. जर आपण पाहिलं तर मनोज जरांगे पाटील यांची जी सभा अंबाजोगाई या ठिकाणी आयोजित केली होती त्या ठिकाणी सुद्धा मनोज जरांगे यांच्यासह ज्या संयोजकांनी त्या ठिकाणी सभा आयोजित केली होती, बैठक आयोजित केली होती, त्यांच्यावर देखील गुन्हे दाखल करण्यात आल्याची माहिती आपल्याला मिळते. जर आपण पाहिलं तर मनोज जरांगे पाटील यांची व्यापक बैठक बीडच्या अंबाजोगाई इथे सकल मराठा समाजाच्या वतीनं आयोजित करण्यात आली होती. या संवाद बैठकीत खोटी माहिती प्रसारित करून सरकारविरुद्ध प्रक्षोभक भाषण तसंच सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाचे उल्लंघन केल्याचा आरोप संयोजकांवर करण्यात आला. मनोज जरांगेंसह बैठकीचे आयोजन करणारे संयोजक तसेच ज्या मंगल कार्यालयात बैठक आयोजित करण्यात आली होती त्या मंगल कार्यालयाच्या मालकावर सुद्धा अंबाजोगाई पोलिसात गुन्हा दाखल झाल्याची माहिती मिळत आहे. जर आपण पाहिलं तर मनोज जरांगे पाटील यांच्यासह संयोजकांवर सुद्धा कारवाई करण्यात आल्याची माहिती आपल्याला मिळते. मनोज जरांगे पाटील हे विविध ठिकाणी सभा घेत आहेत, बैठका घेत आहेत आणि त्याला एक व्यापक स्वरूप सुद्धा मिळत आहे. पण मात्र अशा पद्धतीनं गुन्हे दाखल केल्यानं मनोज जरांगे पाटील यांना यांच्यावर काही कारवाई होणार आहे का, किंवा या सगळ्या बैठका सभा याचा कुठेतरी थांबणार आहेत का? कारण की मनोज जरांगे पाटील मोठ्या प्रमाणात सांगत आहेत की सरकार कुठंतरी आंदोलन दाबण्याचा प्रयत्न करत आहे, म्हणून खोटे नाटे गुन्हे दाखल करून हे सगळं दाबण्याचा प्रयत्न करत आहे. या संपूर्ण प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं ते अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.